नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर म्हणजेच सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघत आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आज बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात खूप मोठा बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचे सोलापूरचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे सात हजार एकोणतीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे, तर जास्तीत जास्त दर एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.